छत्रपती शिवाजी महाराज यांचे विचार घराघरात पोहोचविले पाहिजे, विनायक अहंकारी यांचे प्रतिपादन. नळदुर्ग शहरात शिवराज्याभिषेक सोहळा खूप मोठ्या उत्साहात संपन्न. महाराष्ट्रात शिवजयंतीच्या तारखेला महत्त्व नसून त्यांचा त्याग, रयतेची जबाबदारी आणि लाखोनी घेऊन चढाई करणाऱ्या मोगल साम्राज्याचा अंत करणे हे महत्त्वाचे होते. ज्याप्रमाणे शिवजयंती चौकात साजरी केली जाते, त्याप्रमाणे प्रत्येकाच्या घराघरात हृदयाला साक्ष ठेवून छत्रपती शिवरायांचे विचार मांडले पाहिजेत. छत्रपतीचा राज्याभिषेक सोहळा प्रत्येक घरामध्ये केलंच पाहिजे. छत्रपती शिवरायांची जयंती साजरी करण्यापेक्षा छत्रपती शिवरायांच्या विचारांची जयंती साजरी करणे आजच्या काळाची गरज आहे, असे प्रतिपादन नळदुर्ग नगरीचे माजी नगरसेवक विनायक अहंकारी यांनी केले. सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी 6 जून रोजी नळदुर्ग येथे माजी नगरसेवक विनायक अहंकारी यांच्या निवासस्थानी छत्रपती शिवाजी महाराज व त्यांचा राज्याभिषेक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. 6 जून रोजी छत्रपती शिवराज्याभिषेक दिनानिमित्त नळदुर्गचे माजी नगरसेवक विनायक अहंकारी यांच्या निवासस्थानी श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यावर दुग्धाभिषेक करून शिवराज्याभिषेक दिन खूप मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी नळदुर्ग शहरातील सर्व पक्षीय नेते, नागरिक उपस्थित होते. यावेळी माजी नगरसेवक संजय बताले, माजी उपनगराध्यक्ष शरद बागल, माजी नगरसेवक अमृत पुदाले, माजी नगरसेवक महालिंग स्वामी, माजी नगरसेवक बसवराज धरणे, पत्रकार विलास येडगे, शिवाजी नाईक, विकास सोसायटीचे चेअरमन संजय बेडगे, शिवसेनेचे सरदारसिंग ठाकूर, बलदेव सिंग ठाकूर, भाजपाचे शहराध्यक्ष धीमाजी गुगे, विकास सोसायटीचे संचालक रघुनाथ नागणे, भाजपाचे युवा नेते सुशांत भूमकर, युवा व्यापारी मंडळाचे समीर मोरे, भाजपाचे तालुका सरचिटणीस श्रमिक पोद्दार, भाजपा युवा मोर्चाचे सागर हजारे, भगवंत सुरवसे, पत्रकार दादासाहेब बनसोडे, सामाजिक कार्यकर्ते संजय जाधव, अमर भाळे, अंबाबाई मंदिर समितीचे अध्यक्ष रमेश जाधव, राजेंद्र महाबोले, नंदकुमार जोशी, शिवराम मोटे, प्रमोद जोशी, किशोर जोशी, अरुण जोशी, तानाजी नागणे, शिवाजी नागणे, अनिल गुरव, नारायण द्वापोरे, उमेश जाधव, संतोष जाधव, उमेश नाईक, सचिन भूमकर, राजकुमार वैद्य, अजित देशपांडे, प्रदीप ग्रामोपाध्याय, अमित भूमकर, संदीप वैद्य, ज्ञानेश्वर केसकर, रोहित वाले, अनिल पाटील, मारुती घोडके, अनिल कुलकर्णी, मयूर जोशी, सुहास पुराणिक, अनिल पाटील, सुहास पुराणिक आदीच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी खूप मोठ्या उत्साहामध्ये शिवराज्याभिषेक सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आणि त्यांच्या पुतळ्यावर दुग्धाभिषेक करण्यात आला. नळदुर्ग LIVEसाठी विलास येडगे, नळदुर्ग, धाराशिव.
खऱ्या अर्थाने हिंदू धर्मासाठी ज्यांनी स्वराज्याची निर्मिती केली, अशा छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून समोर जमलेल्या सर्व मावळ्यांना या ठिकाणी मी सांगू इच्छितो की आज काळाची नेमकी गरज.